आज मस्त अशी चाकवत्याची भाजी बनवलेली आहे. तर चाकवत्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे 2.5 पेला पाणी टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि भाजी धुवून चिरून घेतलेली आहे आणि ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुरीची डाळ थोडी टाकून घ्यायची आणि शेंगदाणे थोडे टाकून घेतलेत आणि आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनटानंतर बघा अशा प्रकारे झाल्यानंतर मी ते एका भांड्यात काढून ते रवीने एकत्र मिक्स करून घेते व्यवस्थित. तर अशा प्रकारे इथे आपल्याला असं रवीने मिसळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर आता आपण एका पातेल्यामध्ये तेल थोडं टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि लसूण बारीक चेचून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चटणी टाकून घेते. इथे 2 चमचे चटणी टाकून घेतलेले आहे. धने पावडर, थोडा गरम मसाला आणि हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण शिजवलेली भाजी टाकून घ्यायची आहे आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून आता व्यवस्थित मिक्स करून उकळी येऊन द्यायची आहे. तर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. त्याच्यामध्ये 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे आणि आपल्याला ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. 4 ते 5 मिनटं उकळी येऊन दिल्यानंतर मस्त अशी आपली चाकवताची भाजी तयार आहे. एकदा करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.